नमस्कार. लाडक्या बहिणींचा ऑगस्टचा हप्ता म्हणजे ऑगस्ट महिन्याचा हप्ता बँक खात्यावर कधी ट्रान्सफर होणार आहे आपण जाणून घेणार आहोत. अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आलेली आहे. लाडक्या बहिणींसाठी ऑगस्टचा महिना ठरणार खास. तर हा महिना कोणत्या कारणामुळे खास ठरणार आहे ते आपण जाणून घेणार आहोत. सध्या जर बघितलं तर जवळपास जे आहे 26 लाख महिलांचे अर्ज या ठिकाणी बाद झालेले आहे. त्यामुळे आता ज्या लिमिटेड महिला आहेत त्यांना याचा लाभ या ठिकाणी मिळणार आहे. ज्यांना 12वा हप्ता मिळालेला आहे त्यांना आता जे 13वा हप्ता मिळणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थी महिलांना जून महिन्याचा हप्ता जुलैच्या पहिल्या आठवड्यात देण्यात आलेला आहे. दरम्यान आता जुलैचा हप्ता ऑगस्ट महिन्याच्या महिलांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. ऑगस्ट महिन्याच्या 5 तारखेपर्यंत हा हप्ता ज्या बँक खात्यामध्ये या ठिकाणी ट्रान्सफर होऊ शकतो अशी माहिती समोर आलेली आहे. एकंदरीत रक्षाबंधनच्या पूर्वी म्हणजे 8 ऑगस्टच्या पूर्वी 5 ते 8 ऑगस्टच्या दरम्यान ज्या या ठिकाणी हे पैसे बँक खात्यावर ट्रान्सफर होऊ शकतात किंवा 5 ऑगस्टच्या आधीच हे पैसे ट्रान्सफर होऊ शकतात अशी या ठिकाणी बातमी आहे. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.